नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे येथील एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या वतीने निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण नेमकं जाणून घेऊया जिल्हाधिकारी कार्यालय ठिकाणी हे लोक का आले. सर, काय सांगणार आपण या ठिकाणी उपस्थित झालात, काय तुम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी काय प्रकार?
एकलव्य भिल्ल समाज संघटना महाराष्ट्र राज्य, आईसाहेब सुमित्राई दशरथ पवार तसेच महाराष्ट्र कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सूर्यकांत भाऊ पवार यांच्या आदेशानुसार आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो.
यांच्या माध्यमातून
विषय असा होता, मोरदड येथील आमचा आदिवासी युवक बांधव जगदीश झुलाल ठाकरे याचा काही गावगुंडांनी
मोरदड.
ड्रम घाट इथं डोक्यात गोळ्या जाळून त्याचा हत्या करण्यात आली होती. सदर हा प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावं अशी मागणीसाठी आम्ही आज जिल्हा
या ठिकाणी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालवण्यात यावे असे देखील या लोकांचं म्हणणं आहे. नेमकं प्रकरण आहे का ते जाणून घेऊया. सर, किती लोक होते
ते तीन लोक होते सर. ते त्यांनी आहे ना तिथून गावातून घेऊन गेले ते थोडे, पण आम्ही काय बड्डे वगैरे असं करू असं सांगून आणि त्यांनी डायरेक्ट कन्नड घाटामध्ये गोळ्या घालून त्यांनी मारून झोपून दिलं कन्नड घाटामध्ये.
ते तुम्हाला कधी कळाले?
आम्हाला 2-3 दिवसांनी तर कळालं होते. ते आम्ही पोलीस स्टेशनमध्ये त्यांची दाखल केलं होतं केस. त्यांनी तपास लागला. मग त्या लोकांना त्यांच्या हातावर चाटू होता, त्यांच्या मार्गदर्शन त्या पोलीस स्टेशनला ते कळेल म्हणून आम्हाला त्यांनी
पोलीस स्टेशनला कळाल्यानंतर त्याची शहानिशा ही झाली. नेमकं तुमची काय मागणी आहे त्या आरोपींच्या संदर्भात तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे की याच्या मागं अजून कोण मास्टर माइंड जपून बसलेला आहे त्याला बाहेर आणण्यात यावं शासनाने आणि त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि
यांना मोका लागायला पाहिजे.
त्याला मोका अंतर्गतच कारवाई झाली पाहिजे.
त्यांना मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे असे देखील त्यांचं म्हणणं आहे. जर कारवाई झाली नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका आमची अशी असणार की त्या गावाचे जेवढे रस्ते, रोड रस्ते असेल तिथं आम्ही रस्ते रोक आंदोलन करू, महाराष्ट्रभर आंदोलन करू आम्ही आणि महाराष्ट्रभर आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन कुठं कुठं आम्ही आंदोलन करू, मोर्चा लावू, बंदिस्त करू रस्ते.
तुम्ही बघू शकता, एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या माध्यमातून यांनी असं सांगितलं की जे ज्या आरोपींनी हे गुन्हा दाखल केला आहे, जो संशयित असेल त्याच्यावरही मोका अंतर्गत कारवाई ही झाली पाहिजे असे देखील या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी हा प्रकार गेल्या 4-5 दिवसा अगोदर या ठिकाणी एका घाटामध्ये झाला आहे आणि त्या व्यक्तीला गोळ्या घालून त्याची हत्या करण्यात आली आहे असं देखील यांचं यावेळेस म्हणणं आहे. आणि या संदर्भामध्ये आज ते जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. जर त्यांना न्याय मिळाला नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असे देखील त्यांनी यावेळेस प्रतिक्रिया देताना सांगितलं. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.